पण आता पोराच्या शिक्षणाला एवढा पैसा लागते जी का परेच्या पार. पोरगा म्हणते बारावी झाली, आता बाबा म्हणते इंजिनिअरिंग करायची आहे आणि इंजिनिअरिंग साठी लागते तीन लाख रुपये. इंजिनिअरिंग साठी लागते तीन लाख रुपये. आता पोराले शिकू का का करू? एकच एकर शेती आहे बहीण, माणसाला एक तर पराठी होऊन ना राहिली, इकडं धान धोका देऊन राहिला, तिकडं गहू धोका देऊन राहिली आणि त्याच्याहून म्हणजे हे सरकार धोका देऊन राहिली. कारण आमच्या शेतमालाला भावच नाही आहे. शेतमालाला भाव राहिला तर माणूस कसं कसं हातपाय मार. आणि मोठा विचार पडला, आता करावं तर करावं का? आणि म्हणून मला मुलगा आहे, बारावी झाली त्याची, आता त्याला इंजिनिअरिंग करायची आहे. मुलाला आवाज देऊन बघतो काय करत आणि काय नाही. गुलाबरावजी कोपटे, मुक्काम रामा कोणावाले यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट मिळालेली आहे. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. तर आपल्या मुलाला आवाज बघ आवाज देऊन बघतो आणि मुलगा काय करताय. दादा रे आणि बंड्या म्हटलं माझ्या लाडाच्या मुला, आणि बंड्या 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 रे बंड्या, ए बंड्या. अबे तुझ्या बाप बोलतो निघलं लवा लोक तीन टपनवाले आले का रे? बंड्या, ए बंड्या, बंड्या
बाबा बाबा आलू बाबा आलू बाबा.
तिकडल्या याच्यावर होय मग. हा बंड्या, आलू आणि गोबी कुठे गेली?
अ बाबा, ओ बाबा, कोबी नाही बाबा, नाही बाबा, नाही नाही.
गोबी नाही का? मला सांग, तू घरामध्ये का करत होता?
अ घरामध्ये बाबा, घरामध्ये बाबा आलू शिरत होतो
हा बापाले सांगते आलू शिलत होता म्हणून. हा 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 नाही.
बाबा. आपल्या शर्ट आहे, वांग्याची भाजी जमते का? तर म्हणून तीन चार आलू होते तर त्याला शिजतो भाजी बनवतो म्हणलो.
हा म्हणजे उकडल्या आल्याची भाजी करतो, बरोबर आहे.
ओ बाबा, हा
बंड्या, लहानपणी ते माय गेले मरून, आपला सांभाळ कोण केला रे बंड्या?
हो बाबा. बाबा बाबा तुला का सांगू बाबा, आईची आठवण काढू नको बाबा.
हा हा हा
बाबा लाईनाचं मोठं केलास बाबा, उन्हातला सावलीत केलास बाबा, काऊन कमी आपल्या हातचा घात काढलास बाबा.
हा बरोबर आहे बंड्या.
बाबा मायासाठी मायासाठी बाबा आपले डोंगरे फोडलास बाबा.
हा महा इकडे का फोडले टोंगरे? कसे फोडले?
अगं मी लहानसा होतो, तुले तुले घोडा बन म्हणो, आणि मग मी तुझ्या पाठीवर बसलो होतो, तो डोंगरावर तो फुटले का बाबा लहानपणी?
हा लहानसा होतो मग घोडा बनव म्हणजे केव्हा? म्हणजे जेव्हा मी गोट्यातून जात होतो तेव्हा असा म्हणणं बे.
हा ओ बाबा, बाबा काऊन कमी तू मला आपला दुधू बांधलास बाबा.
हा तर ते टोंगरे फुटले. हा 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 आता कसं?
काऊन ते येऊशी आणला होतास आणि मी चुचुक चुचुक पेत पेत नव्हतो का बाबा?
हा बोनसी, बरोबर.
मग
तर बोनसी आणली होती, तर गाय केवढी होती आपल्या घरची?
हो गाय बाबा, गाय बाबा एवढी एवढी
हा केवढी? कुठून दूध आलं तेवढीशा गायले? खरं सांग.
का बाबा मी म्हणतो येथून एवढी
हा आ आपले जेवढा आता जे समजायला नाही पाहत मोयाच्या मनानं.
हा.
बंड्या, मान्य बापू, तुला माहित आहे लहानपणी तुझी आई गेली मरून बंड्या, आणि मी ना कसा सांभाळ केला, मग अश्रू डोळ्यानं भरून येते रे बंड्या.
हा. हा. हो बाबा. हा.
आणि म्हणून काय म्हणते,
बाबा. हा.
लहानपणी तुझी आई गेली मरुना, लहानपणी तुझी आई गेली मरुना, आणि सांभाळ केला येते डोळ्या भरुना. माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला काय सांगू, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला काय सांगू, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला काय सांगू, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला काय सांगू, ओ माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला काय सांगू, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला काय सांगू रे. माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला काय सांगू, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला काय सांगू. बंड्या, अबे तू मी तुझी ती माय मेली होती तेव्हा तू एवढूसा होता.
हो बाबा. हो. हो बाबा.
माहितीवर सारे लोक गोष्टी करे का हा तर दुसरी बायको करन, दुसरी बायको करन, पण मी ना दुसरी बायको केली नाही, नाही केली.
नाही बाबा, मायासाठी बाबा तुला आपले लहानपण काढणार बाबा.
गारलं मा बंड्या, आता मला सांग, ती बारावी झाली आहे, तुला आता का शिकायचं आहे?
हो बाबा. हो. हो. हो बाबा. बाबा माय एकच विद्या बाबा, माया बापाचं जीवन काबाड कष्टामध्ये गेलं, पण मी म्हणलं मा बापाच्या नावाचा झेंडा रोवल्याशिवाय मी येणार नाही बाबा.
हा, कोणती? गेला झेंडा रोवल्याशिवाय येणार नाही.
नाही बाबा, मला बाबा मला फक्त इंजिनिअरिंग करायचं बाबा.
हा, इंजिनिअरिंग करायची आहे.
हो.
आणि इंजिनिअरिंग करून का करायचं आहे?
तुझ्या नावाचा झेंडा रोवल्याशिवाय येत नाही.
कुठं रोवशील झेंडा?
हा चौकाचा रामा कोण्या?
रामा कोणाच्या चौकामध्ये राव झेंडा रोवशील.
हो बाबा.
मले सांग, इंजिनिअरिंगला पैसे किती लागते?
हा. बाबा जास्त पैसे लागत नाही, पैसे जास्त लागत नाही, फक्त तीन लाख रुपये लागतात.
हा हा हा, पैसे जास्त लागत नाही, तीन लाख रुपये लागते. अबे आपल्यापाशी एकच एकर वावर आहे रामा कोणाले.
बाबा त्याने वीक नाही तर काम ठेव, पण मला तीन लाख रुपये दे.
हा, विकू. हा, विकू नाही तर गाण ठेवू, पण तुला तीन लाख रुपये देऊ.
हो. हो बाबा.
आणि तीन लाख देऊन तू का करशील?
बाबा तुझ्या नावाचा झेंडा फडकवतो पुरा.
हा, मा नावाचा झेंडा रोवशील.
हा.
बर, तू कॉलेजमध्ये जा आणि आपली तयारी कर आणि समोरची वाटचाल कर, मी तीन लाखाची सोय लावतो.
हा. लावू लावतो बाबा.
हो, या काळजी करू नको, त्याची काळजी करू नको.
ठीक आहे बाबा.
बाबा बॅग घेऊन ये पहिले.
हो बाबा.
बंड्या.
तू आहे तर त्या बापाले गर्व आहे आणि मी लोकाले सांगत फिरतो का माया पोरग मोठं नाव करन, इकडं नाव चमकन, तिकडं नाव चमकन.
बाबा अ, तू कवडीची टेन्शन घेऊ नको बाबा.
बंड्या
तू या झेंडा रो रोवल्याशिवाय मी येणार नाही बाबा.
पक्का.
हो
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
ओ पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है ये कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
बंड्या.
बाबा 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 अं, तू एक काम करतो बाबा, अं, तू आता घरीच राहायचं बाबा.
हा. हा. हो.
अं, मी जाऊ आता बाबा.
जमा. हा.
बाय बाबा, बाय बाबा, बाबा गुड नाईट, लव you बाबा.
बाय.
या बोईन मा मी मी काय थांब तसं आहे का? मा हातात तीन लाख रुपये तर भेटू दे, मा बाबाचा पुरा झेंडा नाही राहून दिला तुम्हाला सुद्धा नाही. या बाबा आठव्या वर्गापासून एका मुलीबरोबर प्रेम आहे, तिचा झेंडा नको राहून मा बाबाचा झेंडा राहून. आता का मा बाबाचा का बिकराचा बोले, पण काय नाही काय बोलत गेलं पाहिजे. अरे मिलते मिलते हसी वादियों ने, मिलते मिलते हसी वादियों ने, दिल खो गया तो क्या करेंगे. मिलते मिलते हसी वादियों ने, दिल खो गया तो क्या करेंगे.
मिलते मिलते हंसे वादियों में, दिल खो गया तो क्या करोगे. मिलते मिलते हंसे वादियों में, दिल खो गया तो क्या करोगे.
मिलते मिले तो हसी वादियों ने, मिलते मिले तो हसी वादियों ने, दिल खो गया तो क्या करेंगे. मिलते मिले तो हसी ने दिल खो गया तो क्या करेंगे,
दिल प्यासे वादियों में दिल खो गया तो क्या करोगे, मिलके दिल प्यासे वादियों में दिल खो गया तो क्या करोगे,
तू प्यार तमन्ना किसी से, तू प्यार तमन्ना किसी से है, दिल खो गया तो क्या करेंगे, मिलते मिलो कैसी वादियों में, मिलते मिलो कैसी वादियों में, दिल खो गया तो क्या करेंगे, मिलते मिलो कैसी वादियों में, दिल खो गया तो क्या करेंगे।
दिल प्यासे वादियों में दिल खो गया तो क्या करोगे, मिलके दिल प्यासे वादियों में दिल खो गया तो क्या करोगे।
चला मग फोन करून पाहिलं कोठे गेली का गेली, नंबर किती होता, एकसष्ट बासष्ट पुरा मारतो सकासष्ट. ट्रिंग ट्रिंग मी बेल चालली बेल चालली, लवकर उचल. ट्रिंग ट्रिंग.
हॅलो, कोण?
हॅलो प्रिया, मी सुमू बोलतो.
शुभू?
हो
शुभम,
कोणत्या प्रिया?
किती दिवसानंतर कॉल केला रे तू?
का सांगू प्रिया, जेवण करायला जातो तुझी आठवण येते व पाणी पेवायला जातो पाण्याचा ग्लास मग तू दिसतेस हो प्रिया.
काऊन मा असं? बापरे,
का सांगू प्रिया, तेरे बिना जी नहीं सकता, मर जाऊंगा भी.
मैं भी नहीं सकती रे शुभम, काय करू?
एक काम करतो का तू मला ह्या बस स्टॉपवर भेटा, रामा कोणाच्या लवकर ये प्रिया, खरंच ये मा.
बर बर, हो ठीक आहे, आली आली मग.
कुठे गेली बाई ही पोरगी? प्रिया, ए प्रिया,
काय गाई?
अरे इथंच आहे. कुठं होती का तू?
अगं माहित आहे का, ते माझ्या पुण्याची नाही का मैत्रीण आली होती.
हा, कोणती ग?
अगं ते नंदनी ताई नाही का ग? आई तू इकाट होय ना ग? पुण्याची मैत्रीण आली होती म्हणून मी खेळत होती तिच्यासोबत.
खेळत होती का?
हो हो ग,
असं. आता तुझी दहावी झाली बाई, बारावी पण झाली, समोर काही शिकायची इच्छा आहे का ग?
बारावी झाली काय? हो ना, इंजिनियर करायची इच्छा आहे काय?
इंजिनिअरिंग करते?
हो ग.
किती पैसे लागतील ग?
अगं माहित आहे का, तीन लाख रुपये लागतात.
माय बाई, आपण तर गरीब आहो.
हो काय?
मी दोन घरचे भांडे घासते, चार घरचं धुना धुते, एवढे पैसे कुठून आणीन पिल्लू?
हो ग, आता काय करायचं ग? हो ग आई, तू टेन्शन नको घेऊ, माहित आहे का मी आहे ना, मी करते मॅनेज.
तू कुठून मॅनेज करशील ग मला?
अगं मुलीनं राहताना आईनी कांदा तरी टेन्शन जास्त घ्यायचं नाही.
पण तू तर पिल्लू शिकत आहे ना माझं बाळ.
अगं ते माझ्यावर सोडून दे.
हो ग आई, किती छान आहेस ग.
काय ग?
म्हणून मी काय म्हणते,
काय म्हणते?
तू कितनी भोली है ए आई, तू कितनी अच्छी
हा
अच्छी है,
प्यारी प्यारी
प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली
है, प्यारी प्यारी
है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ,
ओ
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
हो बाई, आता मला खूप वेळ होत आहे कॉलेजला जायला, मी जाऊ का?
हा, बरं तू जा, मी पैशाचा विल्हेवाट लावून येते.
हा, थोडसे सात मिनिट राहिले आपले, फक्त सात.
बरं बरं ठीक आहे, मी जाते. हा हो ठीक आहे.
होय होय हो.
बापा अर्धा तास होऊन गेला अजूनपर्यंत या या. हॅलो प्रिया, ये ना लवकर, ये लवकर ये इथंच ये मा लवकर ये.
हॅलो, आली ना रे शुभम, थांबा आली. बापरे शुभम, हो रे शुभ्या, मला सांग, आपण सातवीत होतो तेव्हा किती क्यूट दिसत होतास ना, आता काऊन असा दिसतेस रे?
खरंच प्रिया? हा हो. आता का करू प्रिया, जशी जशी तुझी आठवण येते प्रिया तशी तशी काळाची मस्काळत जातो, तोंडाला मस्कत जातो.
काऊन? हा बाप बापरे,
का सांगू प्रिया, का सांगू प्रिया?
काऊन रे
अरे चलता हूँ रस्ते से तो चप्पल की याद आती है,
बाबू?
चलता हूँ रस्ते से तो चप्पल की याद आती है, रहता हूँ घर में प्रिया तो बस तेरी याद आती है.
असं का? अहा, हो का?
खरंच प्रिया, मजाक नाही.
हो काय सांग रे तू, लय दिवस झाले मा पिल्ल्या, तू सांगून दे मा.
काय सांगते तू? काय सांग ना तू, सांगून दे ना एकदा, सांग ना.
हो ना, सांग मा.
हे तारा रू रू रू.
ए शुभम, रा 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 रू रा रू रा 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 रू.
काय बोलू?
तारा रो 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 रा रा रो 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 तारा रो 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 रा रा रो रो रो. आग चाहत की लग जाएगी, आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
तू जमाने की परवाह ना कर, तू जमाने की परवाह ना कर, ये जमाना बदल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
तू जमाने की परवाह न कर, ये जमाना बदल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
प्रिया, मला एकदा दे ना, दे ना.
काय
पहिलं कसं देत होती तू?
काय देऊ रे?
अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला,
ये तो बहुत बड़ी बात हुई.
आणि दे पारूला, आणि या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला.
बापरे.
पारुला पारुला या तुझ्यात सुभ्याला, या तुझ्यात सुभ्याला, या तुझ्यात सुभ्याला, या तुझ्यात सुभ्याला.
ए पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला.
पारुला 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 या तुझ्यात सुभ्याला, या तुझ्यात सुभ्याला, या तुझ्यात सुभ्याला, या तुझ्यात सुभ्याला.
प्रिया, एवढी तू नाराजीमध्ये का बरं आहे?
होय. नाराज मध्ये काय सांगू रे तुला, माझ्या घरी अशी परिस्थिती आहे.
हा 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 हा
हो रे, मला सांग, मी तुला पाहिजे ना, माझे एक काम करावं लागेल तुला.
कोणता?
माहित आहे का, मी इंजिनिअरिंग करत आहे रे.
अहो प्रिया, तू करते तर मी करत आहो.
होय. हो, पण काय सांगू तुला, तीन लाख रुपये लागत आहेत रे मला.
हा काय
आणि माहित आहे ना, माझ्या घरी पप्पा नसल्यामुळे माझ्या घरी बहुत गरीब परिस्थिती आहे रे.
प्रिया, पाय खरंच तुझ्या प्रेमाची कसम, हो मी तीन लाख रुपये तुला देते, पण धोका नाही देणार ना मला?
आय हा, माझ्या प्रेमाची कसं? हा हो, नाही देणार रे कधी, खरंच प्रॉमिस.
खरंच प्रॉमिस?
पाय बरं, नाही तर आजकालचे असे मुली आहेत का पैसा घेतपर्यंत लुबाडून टाकतात आणि पैसा घेऊन झाल्यावर तू कुठचा मी कुठचा नाही होणार.
हो. हा. हो. कसं का तशी नाही करत रे मी.
खरंच मग आणून देऊ पैसे?
हो रे.
पाय बरं, लग्न माझ्यासोबत करावं लागेल.
हो. लग्न तुझ्या सोबतच करणार.
वा मेरी जान,
हम्म. ए माझ्या प्रेमाच्या फुला, I love you ना तुला.
लव you.
Babu बाय.
काय आता बोलतो बाई, मग बाबा गेला कोटी. बाबा, ए बाबा,
अरे बाप रे, बंडे आला.
बाबा बाबा, काही विचारू नको.
आ आ पहिला नंबर आला का?
पहिला नंबर.
अरे बापा, आता पैसे लागणार नाही.
तू पागल पागल आहेस बाबा, पागल आहेस बाबा.
देवा परमेश्वरा. काऊन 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 काऊन?
बाबा बाबा, तो कॉलेजच तसा होय बाबा.
हा, म्हणजे कसा? हा,
पहिला नंबर आला पैसे लागतात.
पहिला नंबर आला तर पैसे लागते आणि पैसे कमायला लागत.
हो बाबा, शेवटी जर पहिला आला तर पैसा लागणार नाही.
हा हा, त्या नंबर किती आला तो पैसे लागत.
पहिला हो बीएमडब्ल्यू.
कोणतं कॉलेज आहे? बीएमडब्ल्यू.
हो बाबा, हो तीन लाखा बाबा, लवकर दे ना, दे ना बाबा.
तुला पैसे लागत तीन लाख रुपये. कळकळ नको झोमू, थांबून जा.
हा सुरज शाहीर, तुमची वेळ झाली. याच्यानंतर शिवानी शाहीर आपला.
दहा मिनिटं थांबा. आता प्लाटिंग करून काढत नव्हतो मी.